निवडणूक आयोगाकडून अजूनही काही प्रश्न अनुत्तरित आहेत, Nana Patole यांनी म्हटलंय. निकाल लागून पाच ते सहा दिवस झाले तरी सरकार स्थापन झालेलं नाही. सुप्रीम कोर्टानं ईव्हीएमवरील निकाल दोन तासामध्ये दिला. आमदार अपात्रतेची निर्णय मात्र लांबणीवरती गेलेला होता, असं Nana Patole यांनी म्हटलं. लोकशाही वाचवण्यासाठी congress चा लढा हा सुरूच राहील. महागाई, बेरोजगारीवरती सरकारला गांभीर्य नाहीये आणि तो प्रश्न सरकार गांभीर्यानं घेत नाही, असं Nana Patole यांचं म्हणणं आहे.
कोण मुख्यमंत्री बनेल आणि काय करेल तर ते bjp चे त्यांचे राष्ट्रीय नेते ते त्याच्यातला निर्णय घेतील, त्याच्यावर आम्हाला प्रतिक्रिया देण्याचं काही कारण नाही. आणि महत्त्वाचा इश्यू काल पण आम्ही जो उपस्थित केला, काल रात्री उशिरा पुन्हा निवडणूक आयोगाने मी जे काही प्रश्न उपस्थित केले त्याच्यावर उत्तर देण्याचा एक अयशस्वी प्रयत्न त्यांनी केला. मी आता अजून त्याच्यावर ट्विट पण केलेला आहे.